नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता कला जेव्हा आई-बाबांना शोधत येते आणि अद्वैतला सुद्धा, तेव्हा मात्र तिचे बाबा अद्वैतचे पाय धरतात हे मात्र ती बघते आणि ती जोरातच बाबा असं म्हणते, तुम्ही असं का करता आहे असे प्रश्न ती विचारू लागते. तेव्हा संगीता म्हणते, अगं आपल्या मुलीचा संसार सुखाचा व्हावा म्हणून ते तसं करत होते. तेव्हा ती म्हणते, ही काय पद्धत आहे, काही काय बोलते आई तू. तेव्हा ती सांगू लागते, अगं खरंच अशी पद्धत आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, जरी अशी पद्धत जरी असेल तरी पण आजपासून हे करायचं नाही आणि अद्वैत तू पण काहीच बोलला नाही का रे? तेव्हा संगीता पुन्हा आता कलाला शांत करते, कारण अद्वैतनी असं काही सांगितलं नाही असं ती बोलू लागते. इकडे मात्र ठीक आहे, आता सगळ्यांनी खाली जेवायला चला, वाट बघता आहे असं म्हणून ती सगळ्यांना खाली घेऊन जाते. इतक्यातच घाईघाईने काजल ती फाईल अद्वैतच्या हातात देते. त्यानंतर अद्वैत मात्र आता ती फाईल लपवावी लागेल असा विचार करतो आणि रूमच्या बाहेर सगळ्यांना बाहेर येताना बघितल्यावर कलाच्या लक्षात येतं की अद्वैत नाही आला, म्हणून ती जोरात चांदेकर म्हणून आवाज देते आणि आता अद्वैत मात्र ती फाईल पिलोच्या मागे लपवतो आणि जोरातच बाहेर पळत जातो आणि काय झालं म्हणून ओरडतो. तर तेव्हा ती म्हणते, काय काय ओरडतो, तुला नाही यायचंय का जेवायला? तर तेव्हा ती बोलताच लगेच संगीता म्हणते, अगं येतील जावई बापू, त्यांना फ्रेश होऊ दे, तू चल. आणि असं म्हणून ती कलाला पुढे घेऊन जाते, आपण जेवण गरम करूया. आणि इकडे अद्वैतला इशारा करून सांगते, तुम्ही या हळू. आणि त्यानंतर आता त्या दोघांना जाताना बघून अद्वैत पटकन ती फाईल उचलतो आणि आपल्या रूममध्ये जाऊन कपाटामध्ये लपवतो. त्यानंतर मात्र आता तो कपडेही चेंज करतो आणि फ्रेश होतो आणि नंतर हिची नजर खूप बारीक आहे, हिचं लक्ष लवकर जाईल असं म्हणू लागतो. दुसरीकडे मात्र सगळेजण जेवायला खाली येतात. इकडे आबासाहेब म्हणतात की या दिनकरराव, तुमचीच वाट बघत होतो, खूप दिवसापासून आपण असं एकत्र जेवतो आहे आणि अशा गप्पा ते मारू लागतात. त्यानंतर अगदी घाईघाईने पटकन नैना जेवायला बसते. तेव्हा रजनी तिला टोकते, अगं जरा हळू, तू प्रेग्नेंट आहे. पुन्हा आता नैना चिडचिड करू लागते आणि पुन्हा रजनी तिला सांगते. तेव्हा मात्र नैना म्हणते, मला असं वाटतं आहे तुम्ही लोक माझी नेहमीपेक्षा जास्तच आणि खूपच अति काळजी घेत आहे. इकडे मात्र संगीता तिला अडवते की जरा शांत हो, किती बडबड करते. दुसरीकडे आता पुन्हा रजनी म्हणते, हे बघ, तुला बसताना टेबल लागू नये इतकंच मला वाटलं म्हणून मी बोलले. तेव्हा आता संगीता पुन्हा तिला शांत राहायला सांगते, परंतु तिची चिडचिड सुरूच असते. दुसरीकडे मात्र आता रजनी काजललाही जेवायला बस असं सांगत असते. तेव्हा काजल म्हणते, मला खरंच भूक नाहीये, मला नको आहे जेवायला. तेव्हा मात्र आता पुन्हा पुन्हा रजनी म्हणते की बस ग. तर तेव्हा काजल म्हणते, तुम्हाला काही मदत करू का? तर ती म्हणते, एकच मदत कर, इथे जेवायला बस. परंतु ती नकार देते. पण संगीता म्हणते, जेवून घे थोडंसं, परत तुला नंतर भूक लागली तर काय, म्हणजे इथं कसं जेवणार असं ती सरोजकडे बघून म्हणत असते. तेव्हा मात्र तरीही ती नकार देते, नको मला खरंच भूक नाही, लागली तर मी नंतर जेवेल असं म्हणून तिथून निघून जाते. दुसरीकडे नैना बस बस एवढी नको जेवण असं म्हणू लागते आणि हात तिथे ताटावर ठेवते. त्यावर मात्र कलाचं लक्ष जातं आणि ताई तुझ्या हातातली अंगठी कुठं आहे असं विचारू लागते. इकडे मात्र आता नैना घाबरते, लगेचच पुन्हा विचारू लागते, कुठे म्हणजे काय सगळं तुला सांगत बसायचं का, तुला काय सांगायचं ग सगळं? तेव्हा रजनी म्हणते, काय ग तुझं हे, तिने साधा प्रश्न विचारला ना, तू सरळ का उत्तर देऊ शकत नाही? आणि आता पुन्हा संगीता म्हणते, किती बोलती ही मुलगी. तेव्हा मात्र लगेचच ती म्हणू लागते, मला प्रेग्नन्सीमुळे बोटांना सूज आली होती, दुखत होतं म्हणून मी काढून ठेवली, पण हिला किती प्रश्न असतात, प्रत्येक गोष्ट सांगायची असते आणि चिडचिड करते. तेव्हा आबा म्हणतात, हे बघ नाही ना, असं वागायचं नाही आणि तुला भूक लागली आहे ना तर तू जेवून घे असं म्हणून तिला शांत करतात आणि जेवायला लावतात. दुसरीकडे अद्वैत म्हणतो, भाजी केली आहे ना? तर मात्र कला म्हणते, हो सुरणाची भाजी केली आहे आणि नंतर ती त्याला जेवायला वाढू लागते. इकडे बाहेर आता काजलच्या मागोमाग सोहमसुद्धा येतो आणि तो म्हणतो, काय मॅडम नक्की एवढा तुमचा मूड कसा काय खराब आहे, तुम्ही एवढ्या डॅशिंग असून सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा मात्र घडलेला सगळा प्रकार आता काजल सोहमला सांगू लागते, बघ ना म्हणजे खरंच दाजींनी एवढी मदत केली, इतकं त्यांनी सगळं केलं, एकदम भारी आहे खरंच दाजी. तेव्हा मात्र आता सोहम म्हणतो, मग अद्वैत दादा ग्रेटच आहे, तो जे करतो ते एकदम भारीच आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, हो हे मला सगळं मान्य आहे, पण हे ताईला सांगायला नको का? मला आईबाबांची ही गोष्ट पटत नाही, त्यांच्या संसारात यामुळे काय प्रॉब्लेम होतील असं त्यांना वाटतं, पण मला तरी वाटतं आहे हे तिचं पण घर आहे आणि हे तिला सांगायलाच हवं. त्यामुळे आता मी निर्णय घेतलेला आहे की मी लग्न करणार नाही. आणि हे ऐकताच जोरातच सोहम ओरडतो की काय म्हणून. तेव्हा ती म्हणते, मग बरोबर आहे ना, जेव्हा माझंही लग्न होईल ना तेव्हा हे लोक माझ्याशी पण असंच वागणार, मलाही काही सांगणार नाही, त्यामुळं मला तर काही लग्न बिग्न करायचंच नाही असं मात्र ती डिसिजन घेऊन तिथून चिडून निघून जाते. इकडे सोहम मात्र तिला समजवण्याचा प्रयत्न करतो पण त्याचा काही उपयोग होत नाही. दुसरीकडे सरोजच्या रूममध्ये रोहिणी धावतच येते आणि ती म्हणते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सरोज म्हणते, मी नाही म्हटलं तर तू बोलणार नाहीस का? तेव्हा ती म्हणते, हो तुला मी बोलते हे दिसतं, पण मी एवढं महत्त्वाचं सांगते ते नाही दिसत. तेव्हा मात्र ती सांगते, बोल आता काय झालं आहे, सस्पेन्स क्रिएट नको करू. तर रोहिणी सांगू लागते, तुला माहिती आहे का ही कर फॅमिली इथं का आली आहे? तर ती म्हणते, का आली आहे? तेव्हा ती सांगू लागते की त्यांचं कर्ज जास्त झालं आहे, त्यांना हप्ते वगैरे भरता येत नाही आणि त्यांचं घर ताब्यात घेतलं म्हणून अद्वैत त्यांना इथं घेऊन आला आहे. हे ऐकताच जोरातच आता सरोज काय म्हणून ओरडते. तेव्हा रोहिणी म्हणते, तुझं हे रिएक्शन जे आहे ना ते सांभाळून ठेव, कारण बातमी पुढे आहे. मग आता सरोज म्हणते, पटपट बोल काय झालं आहे. मग ती सांगू लागते की अद्वैतने त्या कलासाठी हे सगळं केलं आहे आणि त्यांची प्रॉपर्टी विकत पण घेतली आहे. तेव्हा तिचा यावर विश्वास बसत नाही आणि ती म्हणते, पण जर असं असेल तर मला अद्वैतला आत्ता जाब विचारायला हवा. आणि असं म्हणून ती अद्वैतकडे जायला निघते, परंतु ती तिथेच थांबते. ती म्हणते नाही आता नाही, खरं तर आता ठरवलं आहे ना की बुद्धीने खेळायचं, मग हा पत्ता आपण नंतरच काढायचा. एकदमच त्या मुलीला जाणीव करून द्यायला हवी की आपण तिच्यावर किती उपकार केलेले आहे आणि आयुष्यभर तिला त्या उपकाराच्या खाली दाबून ठेवता आलं पाहिजे. आता मात्र हे सगळं बुद्धीनेच खेळता आलं पाहिजे. आणि असं म्हणून त्या दोघी प्लॅन करू लागतात आणि हसू लागतात. दुसऱ्या दिवशी मात्र आता इकडे रात्री झोपण्याची तयारी सुरू असते. तेवढ्यात मात्र अद्वैत कलावर लक्ष ठेवत असतो की कलाच्या हे सगळं काही लक्षात येऊ नये म्हणून मात्र तो मोबाईलमध्ये बघत असतो आणि कलाकडे पण बघत असतो. आता मात्र कला आवरून आपलं किचनमध्ये येऊन त्यानंतर सगळं आवरल्यानंतर आता तिला फ्रेश व्हायचं असतं म्हणून ती कपाटाकडे वळते. तर अद्वैत लगेच तिथे कपाटाला जाऊन उभा राहतो की इथे काही उघडायचं वगैरे नाही. तेव्हा त्याचं वागणं तिला खूप विचित्र वाटतं म्हणून ती म्हणते काय चाललं आहे तुझं, मला त्यातले कपडे घेऊ दे माझे, मला फ्रेश व्हायचं आहे. तर तो म्हणतो कपडे बिपडे काही नाही, माझं घर आहे, माझी खोली आहे, माझं कपाट आहे, मी आत्ता इथंच उभं राहणार. तर ती म्हणते काय चाललंय रे तुझं, बरं तुझं आहे ना सगळं ठीक आहे, मग एक काम कर, मला तुझ्या हाताने तरी देशील का? तर तेव्हा मात्र तो म्हणतो हां ठीक आहे, हे मी करू शकतो. आणि असं म्हटल्यावर आता तो ते करण्यासाठी तयार होतो. पण आता हे बघ मी सुद्धा बुद्धीने तुझ्याकडनं हे करून घेऊ शकते असं म्हणून ती त्याला गुदगुल्या करते आणि पुन्हा तोही तेच करतो आणि पुन्हा त्यांचे भांडणं होतात. तेव्हा मात्र ती हात जोडते आणि ती म्हणते बाबा तूच दे माझे कपडे, तुझं आहे ना सगळं. आणि तेवढ्यात तो म्हणतो हां ठीक आहे, हाच एकदम बेस्ट पर्याय आहे आणि तू इथेच थांब, अगदी कावळ्याची नजर आहे तुझी. आणि असं म्हणून तो कपाटातनं तिचे कपडे काढून देतो. त्यानंतर मात्र ती म्हणते एवढं काय आहे रे त्या कपाटामध्ये? तर तेव्हा तो पुन्हा म्हणू लागतो माझं माझं माझं. आणि आता वैतागून कला तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र कला फ्रेश होऊन येते आणि त्यानंतर मात्र ती आरशात बघत असते आणि इकडे मात्र आता अद्वैतचं लक्ष तिच्याकडेच असतं. हे मात्र कलाला दिसतं आणि त्यामुळे ती म्हणते काय चाललं आहे तुझं? तर तेव्हा तो म्हणतो कुठे काय चाललं आहे माझं. त्यानंतर मात्र आता कपाटाला कुलूप वगैरे लावून त्या चाव्या आपल्या पिलोखाली तो ठेवतो. त्यानंतरच आता कलासुद्धा झोपायला येते आणि तेव्हा झोपताना मात्र जेव्हा ती उशीवर डोकं ठेवते तेव्हा अचानकच अद्वैत तिच्याकडे बघत असतो. त्यामुळे ती डचकते आणि काय चाललं आहे तुझं, झोप की, तू काय माझ्यावर रात्रभर लक्ष ठेवणार आहे का? तेव्हा तो म्हणतो माझे डोळे, माझं सगळं माझं माझं पुन्हा सुरू होऊन जातं. आणि मग पुन्हा दोघांचं आगाऊ आणि अतिआगाऊ ते म्हणतात आणि मग त्यानंतर अद्वैत लाईट बंद करतो आणि दोघेही झोपी जातात.
दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता सगळ्यांची आवराआवरी झालेली असते आणि इकडे आता अद्वैत खोलीमध्ये नसतो. इकडे कला मात्र सगळा बेड आवरत असते तेव्हा तिचं लक्ष जातं की त्याच्या पिलोखाली चाव्या आहे. त्या चाव्या तिच्या हातात येतात आणि ती म्हणते की खरं काय लपवलं आहे याने एवढं, आजपर्यंत कधीच असं वागला नाही, मी बघू का खोलून? आणि बघतेच असं म्हणून ती खोलून बघते आणि सगळं कपाट उघडल्यावर सगळं चेक केल्यावर मात्र तिला आता कपाटामध्ये ती फाईल सापडते, ज्या फाईलीमध्ये तिच्या घराचे प्रॉपर्टीचे पेपर असतात. ते बघून मात्र आता तिला पहिल्यांदा खूपच आश्चर्य वाटतं आणि त्यानंतर कुठल्याही प्रकारचं रिॲक्ट न होता तिला अद्वैतबद्दल खूपच अभिमान वाटू लागतो की माझं घर हे अगदी अद्वैतनी विकत घेऊन आमच्या डोक्यावरचं कर्ज हे थोडं प्रमाणात कमी केलं आहे. अद्वैत किती चांगला माणूस आहे, त्यांनी आमची मदत केली आहे आणि असं म्हणून ती मनातल्या मनात अद्वैतचे आभार मानते. हे मात्र राहुल आणि रोहिणी बघतात आणि राहुल विचारतो की हीच ती फाईल आहे का? तेव्हा तो होकार देतो आणि ती म्हणते चल पटकन माझ्या मागे रूममध्ये. आणि आता पुन्हा जागेवर ती फाईल कला ठेवते आणि तीही रूममधनं बाहेर पडते. त्यानंतर राहुल म्हणतो आली आहे ती आली आहे. तेवढ्यात आता ते दोघं जोरजोरात मोठ्याने बोलू लागतात. तेव्हा राहुल म्हणतो तुला माहीत नाही अद्वैतने खऱ्यांची प्रॉपर्टी का विकत घेतली आहे? तेव्हा लगेचच कलाही त्यांच्या रूमच्या बाहेर कान देऊन ऐकते. तो सांगू लागतो की अगं हे सगळं त्यांनी आपलं नवीन शॉप उभं करण्यासाठी घेतलेलं आहे. तर तेव्हा ती म्हणते हो का? आणि हे ऐकून मात्र आता कलाला वाईट वाटतं की अद्वैत आमचं घर पाडून त्याचा बिझनेस पुढे नेणार आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता कला मात्र अद्वैतला जाब विचारते, आमच्या प्रॉपर्टीवर तू तुझं शॉप बांधून तुझा बिझनेस पुढे नेऊ शकत नाही, आमच्या परिस्थितीचा तू असा फायदा घेऊ शकत नाही. तेवढ्यातच तिचे आईवडील तिला थांबवतात आणि त्यांनी आपल्यावर खूप मोठे उपकार केले आहे आणि त्यांचे तर आभार मानले पाहिजे असं सांगतात. तेव्हा मात्र ती त्याला सॉरी म्हणते आणि अद्वैत म्हणतो मोठ्याने बोल, त्यामुळे ती त्याच्या कानात जोरात सॉरी म्हणते आणि तिथेच उभी राहून ती लाजू लागते, कारण आता तिला मात्र अद्वैतचा खूपच अभिमान वाटू लागतो आणि आईवडिलांनाही फार समाधान वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.